आपण आझाद मैदान या ठिकाणी आलो आहोत. आपल्यासोबत काही शिक्षक आहे, त्यांच्या काही मागण्या आहे. त्यांनी आपण काही शिक्षकाशी बोलणार आहोत. तुम्ही काय सांगाल, कशा प्रकारे त्यांचं आंदोलन चालू आहे आणि काय काय मागण्या आहे? सर, काय सांगाल, तुम्ही कुठून आला आणि काय तुमच्या मागण्या आहे?
या ठिकाणी संपूर्ण राज्यातील अंशकालीन निदेशक आहेत. अंशकालीन निदेशकांना म्हणजे ज्या निदेशकांनी 2012 पासून 2019 पर्यंत काम केलं आहे त्या सर्व निदेशकांना नियुक्ती देऊन त्यांचा कायम समावेश करून त्यांना नेमणूक देण्यासाठी शासन स्तरावरून आदेश काढून त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी करावी या प्रमुख मागणीसाठी राज्यातील सर्व निदेशक या ठिकाणी मागील 2 दिवसापासून आंदोलन सुरू आहे. आजचा आंदोलनाचा आमचा तिसरा दिवस आहे, तरी देखील शासनाने या आंदोलनाची दखल घेतली नाही. या शासनाला आम्ही वारंवार सूचना दिली. वास्तविक आता 5 जुलैचा GR आहे, ते GR मध्ये स्पष्ट उल्लेख आहे की अंशकालीन निदेशकांचा कायम समावेश तयार करण्यासाठी शिक्षण समिती नेमून त्या समितीने अहवाल 1 महिन्याच्या सादर करून निर्णय घ्यावा. 1 महिन्याचा कालावधी होऊन गेला आहे, परंतु शासनाने अद्याप शासन आदेश काढला नाही. म्हणून जोपर्यंत राज्यातील सर्व अंशकालीन निदेशकांना नियुक्तीसाठी शासन स्तरावर आदेश काढत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी आमचं आंदोलन उपोषण मागे घेणार नाही. मागचे 2 दिवस झाले, आजचा हा तिसरा दिवस आहे, शासनाने अद्याप आमच्या आंदोलनाची दखल घेतली नाही. येत्या 2 दिवसामध्ये जर शासनाने दखल घेतली नाही तर सर्वांच्या वतीनं या ठिकाणी आमरण उपोषण करण्यात येईल असे या ठिकाणी आम्ही जाहीर करतोय.
राज्यातील कला क्रीडा कार्यानुभव शिक्षक संघटनेमार्फत आम्ही 12-13 पासून काम केलेले आहे आणि या शासनी निर्णयानुसार कधी 3 महिने ऑर्डर तर कधी 6 महिने आणि मध्यंतरी यांनी स्थगिती दिलेली आहे. गेले 10 वर्षापासून आम्ही यासाठी संघर्ष करतोय आणि मानधन तत्वावर दिलेले कंत्राटी पद यांनी हे पटसंख्या लावून यांनी रद्द केलेले आहेत. जर समजा RT act नुसार 2009 नुसार जर बालकाचा मोफत व सक्तीचा अधिकार अधिनियम यानुसार जर सर्व मुलांना RT act नुसार कला क्रीडा कार्यानुभव शिक्षण सक्तीचे असल्यामुळे त्यांना हे पट फक्त 100च्या पटावरच्या विद्यार्थ्यांना शिकवले जात आहे आणि पट नसलेल्या विद्यार्थ्यांना यापासून वंचित केले जात आहे. तर या धोरणाची अंमलबजावणी शासन करत नाही, शिक्षण मंत्र्यांना याची कायद्यानुसार अंमलबजावणी करत नाही, याची शासनाने दखल घ्यावी. माननीय मुख्यमंत्री, प्रकल्प संचालक, माननीय सचिव यांनी व केसरकर साहेब यांनी वारंवार आम्हाला आश्वासने देऊन 5 जुलैच्या पत्रानुसार त्यांनी त्याची अंमलबजावणी करावी. राज्यातील 12-13 पासून कार्यरत असलेले 19 पर्यंत जे कला क्रीडा कार्यानुभव शिक्षक आहे त्यांच्या नियुक्तीसाठी जो संघर्ष चालू आहे त्यांच्याकडे बघावं आणि बिनामानधन काम केलेलं आहे आणि राज्यामध्ये या कला क्रीडा कार्यानुभव शिक्षणाची आवश्यकता आहे. ऑलिम्पिकमध्ये आपल्या भारतीय देशामध्ये याचं काहीही अग्रेसर नाही वातावरण, त्याच्यासाठी राज्याने आपला हा विचार करावा आणि शासनाने पूर्ण आणि शाळेवर हे कला क्रीडा कार्यानुभव तिन्ही विषयाचे शिक्षक भरलेले आहेत आणि जिल्हा परिषदच्या शाळेवरती मात्र या विद्यार्थ्यांना परिस्थितीनुसार शिक्षण घ्यावे लागतंय. जे उच्च इंग्लिश माध्यमांच्या शाळेमध्ये गरीब पालक त्या मुलांना घालू शकत नाहीत, अशा मुलावर मात्र अन्याय होत आहे, याचा राज्य सरकारने विचार करावा.
चे काही शिक्षक अधिकारी जोडले गेलेले होते, त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांनी सरकारकडे आज 2 दिवसापासून आंदोलन केलं आहे मुंबईतील आझाद मैदान या ठिकाणी. कॅमेरामॅन सुनीलसह आकाश टकाळे, Bharat 24 Taas, Mumbai.